नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad वाहतूक शाखा सामान्य नागरिकांना दंडाच्या नावावर छळते, पण जीवघेणी अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने त्यांना दिसत नाहीत का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. पुसद येथील वाहतूक शाखेचे कर्मचारी व अधिकारी हे रोजच पुसद येथील विविध रस्त्यांवर ग्रामीण गावातून पुसद शहरात कामानिमित्त येणाऱ्या गोरगरीब नागरिकांना अडवून दंडाच्या नावावर छळत असल्याचे दृश्य बघावयास मिळते. तर वाहतूक अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुसद येथून विविध ठिकाणी अवैध प्रवासी वाहतूक करणारे जीवघेणे वाहने दिसत नाहीत का? विशेष करून या अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक नियमाचे उल्लंघन करीत सुसाट वाहने चालवितात. तसेच बरेच वाहन चालक यांचे तर वाहनाच्या मागील बाजूस लक्षही नसते. त्यांचे गेट लावून आहे की नाही, उघडे आहे की काय, त्यामुळे कोणी जखमी होईल किंवा एखादा मोटरसायकल चालक गेट लागून पडेल, कोणाचा जीव गेला तरी चालेल, पण हे वाहन चालक त्याची दक्षता घेत नाहीत. आम्ही नियम पाळणार नाही असे यांनी ठरविलेले दिसते. या वाहन चालकांच्या या हलगर्जीपणामुळे एखाद्या नागरिकांचा जीव जाण्याची शक्यता असून पुसद येथील वाहतूक शाखेच्या दुजा कारभारामुळे लोकांच्या जीवावर बेतत असून जीवघेण्या अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यापेक्षा सामान्य नागरिकांचा पुसद येथे छळ केला जात आहे. ही एक फार मोठी शोकांतिका आहे. RNN news Marathi, Pusad.